आता भाषणात मुद्दा अ, जो उपस्थित केला की टी- टोकाची टीका करतात, टोकाची भूमिका मांडतात, काय नेमकं तुमचं म्हणायचं अर्थ?
नाही, मी त्याच्यात तुम्ही व्यक्तिगत घेऊच नका. मी माझ्या शहराचं वैशिष्ट्य सांगितलं, माझ्या शहराची परंपरा सांगितली, शहराचं वैभव सांगितलं. शहरामध्ये आज आमच्या प्रत्येकाची ही जबाबदारी आहे की कुठल्याही पद्धतीने या शहराचं हे वैभव टिकवणं, या शहराची परंपरा कायम राखणं ही त्याच्या मागची भावना होती.
अण्णा, Pune महापालिकेचा एक प्रश्न आहे.
एक प्रश्न आहे, तुम्ही महापौर असताना तुम्ही महापौर असताना निलेश नवलाखा एक बिल्डर आहे, त्यांनी आता Social मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे की महापौर असताना तुम्ही त्यांचं काम बंद पाडलं.
हे बघा, मी घेतली माहिती. विचार करा की ज्या वेळेला या शहराचा महापौर म्हणून मी तिथं काम करतो तेव्हा या शहरातले नागरिक अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या घेऊन माझ्याकडे येतात. बाणेर बालेवाडीतले काही शेतकरी माझ्याकडे त्यावेळेला आले होते. मी मला आठवलंय नाही पाच वर्षापूर्वी काय घडलं, मला ते काल व्हिडिओ पाहिलं पण मी त्याची माहिती घेतली आणि बाणेर बालेवाडीतले बालवडकर नावाचे काही शेतकरी त्यावेळेला आले आणि त्यांनी सांगितलं की ही खोटी मोजणी करून या बिल्डरनी ही प्लॅन सँक्शन केलाय आणि त्याच्यामध्ये काहीतरी अनियमितता आहे, त्याच्यामध्ये काहीतरी चुकीचं झालंय. मी जेव्हा प्रशासनाकडनं माहिती घेतली तर त्याच्या अगोदरच प्रशासनाने त्याच्यावर स्टे दिलेला होता. मला असं वाटतं चार चार पाच पाच वर्ष ज्या एखाद्या कामावरती स्टे असतो तेव्हा त्याच्यामध्ये महानगरपालिका प्रशासन, आता मी तर महापालिकेत नाही, महापालिका सोडून मी पाच वर्ष झाली, मला असं वाटतं त्याच्यानंतर तर तीन वर्ष मी लोकप्रतिनिधी पण नव्हतो, आता वर्ष दीड वर्ष मी पुन्हा लोकप्रतिनिधी झालो. हे असं कुठून तरी पाच सहा वर्षापूर्वी, आणि बरं याचं उत्तर महापालिका प्रशासन देईल ना, आणि कोणी उठायचं काही आरोप करायचं, मला असं वाटतं याच्या मागे कोणीतरी चावी देणारा वेगळा असेल तर ते मी काही लक्ष देत नाही. आणि मला माझं म्हणणं आहे की माझी तुम्हाला विनंती आहे, हे विषय पण नको.
अण्णा, Pune महापालिका Pune महापालिकेच्या बाबतीत एक प्रश्न आहे. Pune महानगरपालिकेत खरं तर आता येणाऱ्या निवडणुकीत मनसे असेल, Shivsena असेल, ठाकरे गट एकत्र लढतील, राष्ट्रवादी सोयीनुसार जिथे गरज असेल तिथे एकत्रित लढतील असं देखील सांगितलंय. काय कसं बघता हे आव्हान असेल? भाजप म्हणून तुमच्यावर देखील मोठी जबाबदारी असणार आहे, भाजपला मोठा फटका बसेल.
नाही बघा, नाही बघा, शेवटी आमची राज्य स्तरावरती आमची महायुती आहे. आम्ही अजितदादांची राष्ट्रवादी, शिंदे साहेबांची Shivsena, आम्ही सगळे एकत्र आहोत. आमचे नेते जो आदेश देतील त्याच्यावरती निश्चितपणे आम्ही तोच आदेश आम्हाला सगळ्यांना पाळावा लागेल. त्यामुळे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका या आमचे नेते, महायुतीचे नेते एकत्रित बसून जे ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असणार आहे. आमच्या राज्याच्या नेतृत्वानं आम्हाला मागच्या आठवड्यात बैठक झाली तेव्हा हेही समजलं, हेही त्यांनी सांगितलं की कदाचित काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती याचे निर्णय घ्यावे लागतील. तर उद्या तसाच विचार आला पुण्यामध्ये काय करायचं स्थानिक पातळीवरती जर याचा निर्णय करायचा वेळ आला तर मग आमच्या पाशी आमच्या कोर्टात बॉल येईल. पण आता तरी आमचे राज्याचे नेते सांगतील तेच त्याच्यामध्ये होईल.
आणि सातत्याने तुमच्यावर आरोप होत आहेत, तुमचेच मित्र पक्षातील लोक तुमच्यावर आरोप करतायत.
चला,
अचानक वेगवेगळे लोक म्हणजे रवींद्र धंगेकर बी आहेत त्याच्यामध्ये. काय झालंय नक्की?
एकच माणूस आहे,
नाही दादा, काय दादा कोण टार्गेट करतंय अण्णा तुम्हाला?
नाही पण अण्णा.
एकच माणूस आहे हो, लक्षात घ्या. आणि त्याच्यावर मी बोलायचं सोडून दिलंय. तुम्ही मला परत मी माझं स्पष्टीकरण त्याविषयी दिलंय.
ऐका, एकच व्यक्ती आहे, आता त्याला काय बोलायचं ते उठ सुट.
अण्णा
मला मान्य आहे की तुम्ही सुद्धा ज्या वेळेला एखादा बाईट घेताय, मुलाखत घेताय, तर या शहरातले हे वातावरण बिघडणारी जी मंडळी आहेत, मला असं वाटतं त्यांचे बाईट घ्या, मुलाखती करा, पण आधी त्यांचा एकदा कागद तपासा, त्यांचे पुरावे घ्या आणि त्यांच्या बिनधास्त तास तासभर मुलाखती लावा. माझं म्हणणं हे बघा आधी, उगाचच उठायचं, काही चालवायचं, उठायचं, काही आरोप करायचे आणि हे व्यक्तिगत आहेत. ज्या वेळेला ही निवडणूक झाली, तुम्हाला सांगतो, लोकसभा, vidhansabha, राजकीय नैराश्यातनं वैफल्यग्रस्त माणसाकडनं दुसरं काय अपेक्षा नाही. त्यामुळे मी तुम्ही मला खरं तर मी माझं स्पष्टीकरण दिलंय, पुन्हा त्याच्यावरती बोलू नये असंच मला वाटतं.
संजय राऊत संजय अण्णा तुमच्याबद्दलचा प्रश्न आहे.
संजय राऊत, अण्णा, अण्णा, दोन मिनिट, अण्णा, अण्णा तुमचाच प्रश्न आहे.
संजय राऊत असं म्हणतायत की भाजपचेच लोक कागदपत्र पुरवतायत म्हणून.
सांगतो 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 या व्हिडिओचं मला हे बघा फार काय, हे बघा मी या सगळ्या विषयात स्पष्टीकरण दिलंय, मला पुन्हा पुन्हा ते स्पष्टीकरण द्यायची आवश्यकता वाटत नाही. मी माझ्या पुणेकरांसाठी ते स्पष्टीकरण दिलं, हेही मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं. आता पाच वर्षापूर्वी मी त्या दिवशी सांगितलं, गोखले, विशाल गोखले हा माझा मित्र होता, आहे आणि राहणार आहे. यात बदल आहे का? नाहीये. पाच वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ काढला आणि त्यात सांगितलं की मी जाहिरात करतो. पाच वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे तो, कालचा परवाचा नाहीये. माझं म्हणणं जैन समाजाच्या विषयात, जैन बोर्डिंगच्या विषयातली सत्यता तपासा, त्याची माहिती सगळ्यांनी तुम्ही पण घ्या आणि मग बातम्या करा. एक आता परवा परत आता हा व्हिडिओ आला, परत काल कुठे बघितलं बेन्स अव्हेन्यूची जाहिरात कोणते करत होतं, मग काय पार्टनर आहेत का काहीतरी? मला असं वाटतं की ह्याच्यात जाऊ नये आपण. माझं म्हणणं आपल्याला एवढंच आहे की या शहराचं नाव खराब होऊ नये. या शहराची संस्कृती आहे, एक राजकीय संस्कृती आहे, कुठेतरी एक माणूस या राजकीय संस्कृती वाट लावून टाकतो, तेवढं सावध राहा सगळ्यांनी.
अण्णा, एकनाथ शिंदेने
अण्णा संजय राऊत अण्णा संजय राऊत म्हणतात अण्णा संजय राऊत म्हणतायत की भाजपचेच लोक धंगेकरांना रसद पुरवतायत, तुमच्या विरोधात असतील ना, तुमच्या विरोधात भाजपमध्ये पण अनेक लोक लूपहोल्स
अण्णा तुमचा प्रश्न आहे. दोन आहेत का?
हे बघा, राऊत साहेब रोज काय काय बोलत असतात, आता त्यांना कोण किती सिरियसली घ्यायचं तुम्ही पण ठरवा.
असतीलच की.
अण्णा, एकनाथ शिंदे कारवाई का करत नाही?
सीएम काल मुंबईमध्ये म्हणतात पत्रकारांशी बोलताना की
एकनाथ शिंदे
तुम्ही त्यांच्याकडे तक्रार करणार आहे का?
पुण्यातली महापालिकेच्या निवडणूक आम्ही स्वबळावरती लढू.
सीएम साहेबांनी आदेश दिल्यानंतर लढू,
एकनाथ शिंदे का कारवाई करत नाही रवींद्र धंगेकर यांच्या सातत्याने तुमच्यावर गंभीर आरोप करतायत, महायुतीमध्ये तेढ निर्माण होते याच्यामुळे.
हा त्यांचा अंतर्गत विषय आहे. नाही, हे बघा, नाही नाही हा त्यांच्यातला
तुम्ही म्हणताय महायुती म्हणून तुम्ही एकत्र लढणार, असं असताना धंगेकर तुमच्यावर आरोप करतायत.
नाही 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 मी तसं नाही म्हणलं, तसं नाही म्हटलं. मी तुम्हाला असं म्हटलं की आमच्या नेत्यांनी सुद्धा हे सांगितलंय की काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती त्याचा निर्णय घेतला जाईल. आज आमचे नेते जर म्हणत असतील, माननीय देवेंद्रजींनी सांगितलं असेल स्वबळावर लढायचं, तर आम्ही स्वबळावर लढत तयार आहे ना, काहीच अडचण नाही.
धंगेकरांचा प्रश्न आहे.
नाही, मी त्याच्या
अण्णा, असं आहे
एकनाथ शिंदे का कारवाई करत नाही धंगेकरांवर?
मला तो त्यांचा अंतर्गत विषय
अण्णा, गणेश नाईक सातत्याने अं,
महायुतीत तेढ निर्माण नाही होते.
ऐका ना, एक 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 ऐका, एक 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 मला असं वाटतं मला असं वाटतं की हा त्यांचा अंतर्गत विषय, त्याच्यावर कुणी कारवाई करावी न करावी, काय करावी.
गणेश नाईक हे सातत्याने एकनाथ शिंदेना टार्गेट करतायत, त्यामुळे तुम्हाला कारवाई करत
आता ज्यावेळी त्यांना हे कळेल की काहीच आधार नसलेला विषय सुरू आहे आणि काहीच त्याला बेस नाही, त्याला नाही पुरावा नाही, त्याला काय आधार नाही, कागद, तर शेवटी त्यांच्या नेतृत्वाला तो विचार करावा लागेल.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.